नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Unknownwriter1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन रायटर. मित्रांनो, कलियुगाचा एकनाथ ह्या मालिका अंतर्गत भाग 5मध्ये आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, भाग 4मध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे एकनाथाच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्याने सगळे निर्णय घेतले. आता ह्या भाग 5मध्ये आपण बघणार आहोत एकनाथाने आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना घेऊन कशा प्रकारे आपला संसार सुरळीत केला. मित्रांनो, कोरडवाहू शेती होती. त्यानंतर त्याला पाईपलाईन आणून बागायती केली. साधारणतः 5-5.5 लाख रुपये खर्च झाला. दोघं भावांमध्ये पाईपलाईन केली. आता त्यानंतर मित्रांनो, अतिशय कष्ट करून त्याने हळूहळू आपली शेती फुलवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला मित्रांनो, त्याने जे नाही ते पीक घेऊन त्यामध्ये उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सुरुवातीला कांदा लागवड केली. आता कांदा लागवड केली, परंतु तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल. कांदा लावल्यानंतर मित्रांनो, कांदा जेव्हा शेतकऱ्याच्या घरात येतो तेव्हा त्याला भावच नसतो आणि जेव्हा शेतकऱ्याच्या घरामध्ये पीक नसते तेव्हा त्या पिकाला प्रचंड भाव असते. असंच काहीसं त्याच्या बाबतीतही झालं. कांदा साठवून ठेवला मित्रांनो आणि कांद्याचे भाव पडले. कांदा पावसाळ्याचा टाईम होता, त्यामध्ये सडूही लागला. बेभाव मित्रांनो कांदा विकला. कांद्यामध्ये मित्रांनो जास्त काही पैसे सुटले नाही, परंतु समाधान एक होतं मित्रांनो की त्याच्यामध्ये त्याला घाटा झाला नाही. असं करता करता मित्रांनो, त्याच्यानंतर कांद्याचे फूल म्हणजे कांद्याचं बी हे उत्पन्न त्याने घेण्याचं ठरवलं आणि उन्हाळी कांदा म्हणजे उन्हाळ्याचे अक्षरशः चारही महिने डोक्यावर घेऊन त्याने ते पीक रुजवलं. त्यातही मित्रांनो त्याला भाव कमी सापडला, परंतु त्यातही समाधान असं होतं की तो घाट्यात गेला नाही. त्यानंतर मित्रांनो, ह्या नगदी पिकांमध्ये त्याला घाटा न होता समाधानकारकच उत्पन्न झालं. परंतु कुठल्याही शेतकऱ्याचं असं असतं की त्याला त्याच्यामध्ये उत्पन्न जास्त झालं पाहिजेत, नफा जास्त मिळाला पाहिजेत. त्यामुळे हळूहळू एकनाथ ते सोडून काय म्हणतात पालेभाज्याकडे ओढला किंवा भाजीपाल्याकडे वळला. भाजीपाला पिकामध्ये मित्रांनो त्याने मिरचीचं एक 10 एक गुंठे उत्पादन घेण्याचं ठरवलं आणि लागवड केली. आता ठिबकची व्यवस्था करण्यासाठी त्याच्याकडे पुरेसे पैसे नव्हते, त्यामुळे त्याने पेप्सी म्हणजे लोकल ठिबकची व्यवस्था केली आणि ते टाकलं आणि त्याच्यावर मिरची लागवड केली. मित्रांनो, मिरची खूप बहरली, खूप सारं त्याला उत्पन्नही झालं, परंतु भाव कमी होता. तरी चांगलं उत्पन्न झाल्यामुळे त्याला त्याच्यापासून बराचसा नफा मिळाला. आता मित्रांनो, त्याच्यामध्ये बघा त्याने किती दिवस काढले. बाजाराचा दिवस असायचा गुरुवार आणि त्यातल्या आदल्या दिवशी मित्रांनो त्याला मजूर परवडत नव्हते, म्हणून दोघं नवरा बायको आणि त्याची मुले हिरवी म्हणजे लाल लाल मिरची काढायची, सगळी मिरची जमा करायची आणि पोत्यामध्ये भरून ठेवायची. आणि ही दोन पोती दुसऱ्या दिवशी सकाळीच 5 वाजता शेतात येऊन आठवडी बाजाराला घेऊन जायची. त्याच्यासोबत त्याचा एक मुलगा असायचा, छोटा किंवा मोठा, त्याला त्या पोत्यांवरती बसवायचं आणि आठवडी बाजारात ते माल घेऊन जायचं. मालाची हराशी व्हायची मित्रांनो एक 8, 9, 10 वाजता आणि बेभाव जे व्यापाऱ्याला वाटेल तसं तो त्या मालाचं भाव द्यायचा मित्रांनो. तरीही उत्पन्न चांगले असल्यामुळे त्याला ते परवडलं आणि मिरचीच्या पैशातून बरेचसं त्याला मिरचीच्या उत्पन्नातून बरेचसे त्याला पैसे मिळाले. मग मित्रांनो, त्याने त्याच्याबरोबर वांग्याची लागवड केली. आता भाजीपाला एक एक पीक त्याला समजत होतं तसं तसं तो लागवड करत होता. वांग्यामध्ये काटे वांगे न लावता त्याने मोठे वांगे लावले भरिताचे आणि ते वांगे लावल्यानंतर त्याचं पण ओझं भयानक असायचं मित्रांनो. आदल्या दिवशी त्याला सहकुटुंब ते काढायचं, सगळे वांगे मोठे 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 जमा करायचे, 2-3 पोते आठवड्यातून एकदा त्याचे निघायचे आणि त्याचा उदरनिर्वाह त्याच्यावरही होत होता. कारण हराशीचे पैसे 8व्या दिवशी नगदी मिळायचे, तोही त्याचा एक चांगला बेनिफिट होता. अशा तऱ्हेने त्याचं शेतीतलं हळूहळू ज्ञान वाढत होतं आणि एक एक प्रयोग तो करून पाहत होता आणि एका एका पिकाकडे तो वळत होता. कारण नगदी पिकाचं असं व्हायचं की पाऊस जर आला तर ते नगदी पीक सगळं जमीनदोस्त व्हायचं, त्यामुळे पूर्ण फटका बसायचा. कांद्याचं पीक असो किंवा इतर कुठलं पीक असो, त्याचं त्याचं तसंच व्हायचं. परंतु भाजीपाल्याच्या पिकामध्ये फारसं असं व्हायचं नाही, कारण एक बहर आला नाही तरी दुसऱ्या बहरमध्ये त्याचं उत्पन्न यायचं. हळूहळू त्याचबरोबर त्याने भेंडीची लागवड केली एक साधारणतः 5-6 गुंठे आणि भेंडीचं पण तसंच आदल्या दिवशी तोडून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी ते सगळं घेऊन आठवडे बाजाराला जायचं. इतकं कष्ट मित्रांनो ह्याच्या मागे राहायचे की आदल्या दिवशी तोडल्याच गेलं पाहिजे आणि सकाळी 4-4:30लाच उठून शेतात जायचं, सगळं घेऊन जमा करून गाडीवर एका म्हणजे गाडीवर जर ठेवायचं असेल तर त्याला हातभार लावायला कोणतरी पाहिजे आणि एवढ्या सकाळी कोण सापडणार मित्रांनो. तर हे छोटे छोटे मुलं घेऊन तो ते सगळ्या गोष्टी करायचा. असं करता करता त्याने भाजीपाला पीकही लावून बघितले, परंतु त्याच्यामध्ये खर्च बराच असल्यामुळे, कारण फवारणी किंवा हे त्याला नियमित सुरळीत असायचीच, त्यामुळे तेही उत्पन्न त्याला फारसं परवडत नव्हतं. आता बागायती शेती केली, त्या शेतीतून थोडं थोडं उत्पन्न तो मिळवत गेला. ते उत्पन्न मिळवल्यानंतर त्याचा खर्चही बराच राहायचा, कारण मुलं शिकत होती. हळूहळू मुलांना जास्त जास्त खर्च लागत होता. त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी त्याने काय करावं हे त्याला सुचत नव्हतं. परंतु हे पिकं घेतल्यानंतर त्याला अजून आयडिया आली आणि आयडियाने त्याने उन्हाळी पिकही घेण्यास सुरुवात केली. उन्हाळ्याचा मग त्याने भुईमुंग पेरायला सुरुवात केली. भुईमुंग स्प्रिंकलरवर पेरावं लागायचं मित्रांनो, म्हणजे स्प्रिंकलर तुषार सिंचनाचं. आता मित्रांनो त्याला जर पाणी द्यायचं असेल तर ते स्प्रिंकलर पाण्यातच उचलावं लागतं मित्रांनो. आता आपली ही चिल्लेपाल्ली रात्री बेरात्रीची घेऊन तो त्यांना नेत असा, म्हणजे किती हाल अपेष्टा त्याला सहन करावं लागत होतं, कारण 3-3 घंट्याचा एक एक टप्पा करावा लागायचा आणि रात्री प्रचंड थंडीत ते ते उचलायचे, पाय पूर्ण असे गारठून जायचे. हा पूर्ण प्रसंग खतरनाक होता मित्रांनो. तरीही आजच्याही शेतकरी तुम्ही बघू शकता की ग्रामीण भागात हीच परिस्थिती आहे. ते या परिस्थितीतून थोडं थोडं मार्ग काढत आता शेतकरी पुढं पुढं जात आहे आणि त्याला त्याचं कुटुंब साथ देत आहे, म्हणून ते शेती आता त्याला परवडायला लागले. नाहीतर मित्रांनो मजूर लावून शेती आजही ग्रामीण भागात परवडत नाही. जर सगळे मजूर आपल्या शेती खाऊन टाकतात, असा काहीसा प्रकार घडतो आणि उत्पन्न घटून जाते. जर शेतीत कसायला स्वतः आपण जर शेतकरी असलो, मेहनत केली तरच सगळं उत्पन्न आपण घेऊ शकतो, अन्यथा ते परवडत नाही म्हणजे नाही, कारण उत्पन्न कमी होते. आज बाजार जर तुम्ही बघितला तर जेव्हा शेतकऱ्याचं पीक बाजारात येते, आज परवा परवा मित्रांनो <clears throat> गहू 3000 क्विंटलपर्यंत होता आणि शेतकऱ्याचा गहू जेव्हा बाजारात आला तर भाव पडले, 1500 ते 2000पर्यंतच भाव आहे. अशी काहीशी वस्तुस्थिती आहे मित्रांनो. असो, आता ह्या भाग 5मध्ये आपण हे बघितलं. त्यानंतर आपण भाग 6 बघू. त्यामध्ये कशा प्रकारे आईची सेवा करतो. भाग 6मध्ये मित्रांनो आपण बघितलं आहे की हा एकनाथ आपल्या आईची कशा प्रकारे सेवा करतो. दवाखाना असो किंवा कुठलेही इलाज तो करायला तयार असतो, कारण त्याला आईला वाचवायचं असते. मित्रांनो, असा हा कलियुगाचा एकनाथ आपण एक एक भागात डिवाईड करून बघणार आहोत. साधारणतः 10-10 मिनिटाचे हे भाग असणार आहेत, परंतु पूर्ण चरित्र आपण याच्यातून उलगडण्याचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.